बघा ताईंनो, आपण झाडू का मारतो, त्याचे मुख्य कारण काय आहे तर स्वच्छता. पण वास्तुशास्त्रानुसार झाडू मारणे म्हणजे घरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर काढणे, सकारात्मक ऊर्जा म्हणजेच लक्ष्मीला आमंत्रित करणे. बघा, धूळ, माती आणि कचरा काढून टाकून घर परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी झाडू मारणं खूप गरजेचं आहे. झाडू हे लक्ष्मीचं रूप मानलं जातं, म्हणून ते घरातून नकारात्मकता दूर करते आणि धन आणण्यास मदत करते. घरातील अस्वच्छता लक्ष्मीला दूर करते असे मानले जाते. तर बघा, हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आपण जशी घराची स्वच्छता झाडू मारून करतो त्याचप्रकारे आपल्याला अंगणाची देखील स्वच्छता तेवढीच महत्त्वाची असते. धार्मिकदृष्ट्या अंगणाची स्वच्छता करणे आवश्यक आहे, कारण स्वच्छता ही देवतांच्या बरोबरीची असते अशी आपल्याला लहानपणापासून शिकवण दिलेली आहे बघा, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते, सकारात्मकता येते, आरोग्य सुधारते आणि देवाला प्रसन्न ठेवण्यासाठी स्वच्छ वातावरण आणि आध्यात्मिक वातावरण खूप महत्त्वाचं असतं. म्हणून बघा, पूर्वीच्या काळी ऋषीमुनींनी देखील स्वच्छतेला महत्त्व दिलं होतं. स्वच्छ अंगण सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि नकारात्मक ऊर्जा दूर करते. वास्तुशास्त्रानुसार अस्वच्छता घरात दारिद्र्य आणि दुर्भाग्य आणते. जर बघा आपलं ग दार घर पवित्र आणि स्वच्छ असेल तर ती जागा देवाला अतिशय प्रिय असते. अंगण स्वच्छ ठेवल्याने देवी देवतांचा वास नेहमी घरात राहतो आणि त्यांची श्रद्धा त्या घरावर राहते. म्हणूनच बघा ताईंनो, आपलं घर, अंगण, आपलं स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ ठेवावं आणि गृहिणीचं हे पहिलं कर्तव्य आहे असं मला तर वाटतं. त्यामुळे बघा, मी नेहमी माझ्या घराची अशी स्वच्छता करत असते. घराची अंगणाची स्वच्छता झाल्यानंतर मी रांगोळी रोज न चुकता माझ्या उंबरठ्यावर काढत असते. रांगोळीमुळे काय होतं बघा ताईंनो, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि चैतन्य येते. संपत्तीची देवी लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी देखील हा एक उत्तम मार्ग आहे. यामुळे घरात धनधान्य येते अशी श्रद्धा आहे. असं मानलं जातं की रोज सकाळी काढलेली रांगोळी ही वाईट शक्तींना घरात प्रवेश करण्यापासून रोखते आणि घरामध्ये शांतता राखते.
तसेच रांगोळी आपण जर रोज काढली तर ती घराला शुद्ध आणि पवित्र ठेवण्याचा एक मार्ग मानला जातो. त्यामुळे बघा, घर शुद्ध पवित्र तर राहतेच, त्याचबरोबर घरामध्ये कुठलीही निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही. तसेच घरामध्ये पाहुण्यांच्या स्वागताला देखील रांगोळी ही महत्त्वाची मानली जाते. म्हणजे बघा, आपल्या घरी कोण पाहुणे आले, दारात अशी सुंदर सुशोभित रांगोळी पाहिली तर त्यांचं मन किती प्रफुल्लित होतं ना, आणि ते दोन मिनटं का होईना मनामध्ये विचार करतात, अरे वा किती सुंदर ना, किती घर छान सजवलं आहे. अशा पद्धतीने रांगोळीचं कौतुक केलं जातं. बघा, पिढ्याने पिढ्या चालत आलेली एक छान अशी परंपरा आहे जी भारतीय संस्कृतीचा एक भाग आहे. सणासुदीला, रोजच्या जीवनात काही आपल्या घरामध्ये आनंदी वातावरण असेल, पूजा असतील, अजून काही घरामध्ये जर धार्मिक कार्यक्रम असेल तर पहिल्यांदा आपल्याकडे रांगोळी काढली जाते, रांगोळीला मान दिला जातो. त्यामुळे मी देखील रोज माझ्या उंबरठ्यावर अशी छोटीशी का होईना रांगोळी काढते. आता बघा, गावच्यासारखं तर आपल्याला अंगण नाही, शहरी भागात आपण राहतो, त्यामुळे आपल्याला ॲडजस्टमेंट करूनच राहावं लागतं. आहे तेवढ्या जागेमध्येच आपल्याला ॲडजस्ट करून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर अशी माझी आता इथे रांगोळी काढून झाली. त्यानंतर आता मी रोज माझ्या मेन दरवाजा जो आहे उंबरठा, त्याच्यावरती दिवा लावते आणि तुळशीला दिवा लावते. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम तुळशीला तुपाचा दिवा असतो आणि उंबरठ्यावरती तेलाचा दिवा लावला जातो. तर बघा, दिवा लावण्याचे देखील खूप महत्त्वाचे असे आपल्याला फायदे आहेत. उंबरठ्यावर व तुळशीला दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते, सुख, शांती, समृद्धी तसेच लक्ष्मी नांदते, नकारात्मकता दूर होते, घरात आनंद समाधान टिकून राहतं आणि आपला दिवस खूप छान जातो. त्यामुळे बघा, तुळशीला दिवा लावावा. त्याचबरोबर बघा ताईंनो, तुळशीजवळ दिवा लावल्याने देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळतो आणि घर आपलं धनसमृद्धीने भरून जातं. दिव्याच्या तेजाने जसे परिसरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, वातावरण शुद्ध होतं, तसंच आपल्या घरातील देखील नकारात्मकता नष्ट होत असते. तुळशीला जो आपण दिवा लावतो त्या दिव्याची ज्योत मन शांत करते, त्यामुळे घरातील सदस्यांना देखील शांती मिळत असते. त्यामुळे अशा प्रकारे तुळशीला आणि उंबरठ्यावरती दिवा लावून आपण रोज धूप अगरबत्ती ओवाळून वातावरण प्रसन्न करून आपण आशीर्वाद घेतला पाहिजे आपल्या उंबरठ्याचा. कारण उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीचं स्थान असतं, आपल्या कुलदेवीचं स्थान असतं आणि भगवान श्री हरी विष्णू यांचं देखील स्थान असतं. तर अशा प्रकारे माझी उंबरठा पूजन, तुळशी पूजन हो झालं, रांगोळी काढून घेतली आणि माझी ही आजची देवपूजा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
त्यानंतर मी जेवणाला सुरुवात करते. तर अगोदर नाश्ता वगैरे करून घेतलेला होता, तर ही नाश्त्याची अशी भांडी पडलेली होती, ती म्हटलं आता पहिली साफ करून घ्यावी, कारण किचन जर आपला असा जास्त मेसी असेल तर आपल्याला जेवण करताना देखील खूप कंटाळा येतो. कोणती गोष्ट वेळेवर कुठे ठेवले सापडत नाही आणि भांडी इकडे तिकडे पडलेली असतात. त्यामुळे मी काय करते, लगे हात नाश्ता झाला की लगेच भांडी साफ करून घ्यायची, गॅस शेगडी पुसून घ्यायची, किस किचन पुसून घ्यायचा, अशी माझी ही नेहमीची सवय आहे. आता मग माझी दिवसातून अशी किती वेळा भांडी घासणं होईल हे काय मी सांगू शकत नाही. अशा प्रकारे माझी नाश्त्यानंतरची क्लिनिंग असते. जी नाश्त्याची भांडी पडले ती घासून घ्यायची, किचन साफ करून स्वच्छ करायचा आणि त्याच्यानंतर मग जेवणाला सुरुवात करायची. बघितलं ताईंनो, हा किचनचा कसा पसारा अवतार झालाय. सगळ्यांच्याच घरी हीच परिस्थिती असते सकाळची. आता माझा नाश्ता वगैरे झालेला आहे सगळ्यांचा करून. आता नाश्त्याची भांडी साफ करून झाली, किचन व्यवस्थित साफ करून घेते, मग जेवणाची तयारी. कारण हे असा घाणेरड्या किचनवरती मला ते जेवण करायला अजिबात सुचत नाही. त्यामुळे बघा आता भांडी घासून घेतलेली आहे मस्तपैकी. असं पटकन किचन मी शेगडी नुसती पुसून घेणार. ज्यावेळेस माझं पूर्ण जेवण होतं बनवून त्यावेळेस मग मी काय करते, गॅस वगैरे व्यवस्थित छान असा लिक्विड टाकून साफ करते, घासून घेते कात्याने. पण असा नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी नॉर्मलच असा साफ करते. म्हणजे जे आपण काय नाश्ता बनवलेला असतो, पोहे वगैरे, तर ते मग साफ करून घेते. आता बघा माझी किचनची साफसफाई होतच होती, तेवढ्यात श्रीचे पप्पा मार्केटमधून भाज्या घेऊन आलेल्या आहेत. बघा ताईंनो, आपल्या माणसाला म्हणजे आपल्या माणसाची किती काळजी असते ना. स्त्रीचे पप्पा असे मला भरपूर कामामध्ये हेल्प करतात. बाहेरून जे काही किराणा सामान आणायचं असतं, भाज्या आणायच्या असतात किंवा डीमार्टवरून सामान आणायचं असतं, तर मी जरी लिस्ट करून दिली ना तर ते सगळं काही घेऊन येतात. मग म्हणजे मला जर आ आवडीने असं फिरायला जायचं म्हणून ज जर मी गेले तर मग मला ते घेऊन जातात, पण असं स्वतःहून ते सगळं काही सामान मला घरपोच आणून देतात. त्यानंतर मी इथे जेवणाची तयारी सुरू केलेली आहे. सर्वप्रथम मी आता इथे भेंडीची सुकी भाजी बनवून घेत आहे, ती देखील तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता त्याचं काय साधी सिंपलच मी भाजी बनवलेली आहे. लसूण मिरची टाकली, जिरे मोहरी जिऱ्याची फोडणी दिली, मोहरी नाही टाकत मी त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर हे पातळ भाजी देखील मी घेवड्याची केलेली आहे ना, तर तिला देखील मी अशी साधीसुधी फोडणी, जिरे मोहरी कढीपत्ता टाकला. हां, पण याला मी वाटण तयार केलं, कारण जे या घेवड्याची आपण भाजी करतो ना पातळ, तेव्हा जर कांदा टोमॅटो चिरून भाजी केली तर ती पाण्यासारखी होती, पाणी एका साईडला आणि वाटण एका साईडला, सॉरी ते घेवडे एका साईडला. त्यामुळे मी नेहमी वाटणच करते. तुम्ही नक्की करून बघा, हे खायला खूप सुंदर लागते. अगदी म्हणतात ना नॉनव्हेजची कशी भाजी होते त्याप्रमाणे लागते. माझ्या मुलांना तर खूप आवडते. आज जर कुकर खोलला की लगेच बोलते माझी ऋतू की मम्मी ही भाजी आहे ना अंड्याच्या भाजीसारखी झालेली आहे, तिचा वास पण सेम तसाच येतो. त्यामुळे मी याच पद्धतीने घेवड्याची भाजी जी आहे पातळ ती करत असते. आता बघा ताईंनो, मी इथे माझा फ्रीज नॉर्मल असा साफ केलेला आहे, कारण मगाशी यांनी भाज्या आणल्या होत्या ना सगळ्या, त्या मला व्यवस्थित अशा फ्रीजमध्ये ठेवायच्या होत्या. पण मला अचानकपणे एक काम आलं, मला बाहेर जायचं होतं अर्जंट, त्याच्यामुळे मी भाज्या साफ न करता अशाच फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. म्हटलं अशा जर मी वरती ठेवल्या तर त्या सगळ्या सुकून जातील, कारण त्याच्यामध्ये पालेभाज्या देखील होत्या. आता बघू, जर मी लवकर घरी आले तर मी या भाज्या साफ करणार, नाहीतर मग या उद्याच भाज्या साफ कराव्या लागतील, कारण जर यायला लेट झाला तर परत संध्याकाळच्या जेवणाची तयारी. आणि बघा सेम मी बोलले होते तसंच झालं. मला जरा बाहेरून यायला लेटच झाला, घरी यायला नऊ वाजले. त्याच्यामुळे मग मी त्या भाज्या आहे अशाच फ्रीजमध्ये ठेवून दिल्या आणि स्वयंपाकाला पहिली सुरुवात केली. पण आज आमच्याकडे फरमाईश होती की आम्हाला चपाती नको, भाकरी नको, काही नको, आम्हाला फक्त भात खायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे. मग त्या भाताबरोबर काय भाजी करायची विचारलं तर मग स्त्रीच्या पप्पांना कढी फार आवडते, तर ते म्हटले आज कढी बनव. तर म्हटलं ठीक आहे, कारण फ्रीजमध्ये ताक पण होतं दोन तीन दिवसाचं, छान आंबट असं झालं होतं, म्हणून मग मी कढी बनवण्याचा आज बेत केला. तर असं कढी भात वगैरे कधीतरी आम्ही संध्याकाळच्या जेवणामध्ये करतो. पण आता मी इकडे कढीला फोडणी देताना तुमच्याशी शेअर करते बघा.
पण
मी अशी वाटण करून घेतलं आहे, हिरवं वाटण तुम्हाला दिसतंय, त्याच्यामध्ये लसूण, खोबरं, कोथिंबीर, मिरची सर्व टाकलं आणि जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी देऊन मस्त असं तेलावर भाजून घेतलं. आणि हे जे ताक होतं म्हणजे दह्यापासून बनवलेलं ते मी त्याच्यामध्ये ओतलं. मला विकत आणून जे दही आहे त्यापासून कढी अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी घरीच असं दही रोज द म्हणजे एक दिवसाआड तरी माझं दही लावलेलंच असतं. डब्बा संपला दह्याचा की मी लावते. आता या कोणाला भाकरी चपाती खायचीच नव्हती, श्रीच्या पप्पांना पण नको आणि मुलांना पण नको होती, पण मला भाकरी हवी होती. मग मी मस्त माझ्यापुरती अशी बाजरीची एक छानशी भाकरी केली, कारण कढी आणि भाकरी खूप कुस्करून खायला मला तर जाम आवडते बाबा. आणि थंडीच्या दिवसात बघा बाजरी खाल्लेली खूप छान असते, त्यामुळे मी असं बाजरीचं देखील पीठ दळून आणलेलं आहे. आता माझा इकडे स्वयंपाक सगळा झालेला आहे, जवळजवळ साडेनऊ पावणे दहाचा टायमिंग झालेला आहे. आज फारच लेट झालं जेवायला, नाही तर आम्ही एवढं लेट नाही जेवत.
आता त्याच्यानंतर मी सगळं जेवण असं मुलींना सांगितलं की खाली घ्यायला सुरुवात करा, तोपर्यंत मी पटकन गॅस शेगडी साफ करते, किचन साफ करते आणि जी काही थोडीशी भांडी पडलेली होती स्वयंपाकाची ती पटकन साफ करून घेणार आहे. कारण जेवणानंतरची भांडी दीदी घासते ना, मग काय होतं जास्त पण भांडी जा जमा झाली की मग तिला कंटाळा येतो घासायला, नानू चालू होतं. त्यापेक्षा आपलं जेवणाची थोडी नॉर्मल जेवढी भांडी आहेत तेवढी ती साफ करते. मग मी असं जेवण झालं की किचन ओटा वगैरे शेगडी व्यवस्थित लिक्विड मारून असं साफ करते. हे जे लिक्विड मी स्प्रे तुम्ही बघताय जो मारते ना, तो मी घरी बनवलेला आहे आणि तो कसा बनवला आहे ते देखील मी तुमच्यासोबत एका मोठ्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. पण हा अतिशय उत्तम स्प्रे आहे. तसं मी हॅपी प्लॅनेटचा देखील स्प्रे वापरते. त्याच्यानंतर जो अर्बन वाईबचा येते स्प्रे येतो तो देखील खूप छान आहे. पण रेग्युलर जेव्हा माझा स्वयंपाक वगैरे होतो तेव्हा त्यासाठी मी हा घरी रेग्युलर बनवलेला आहे. आणि जो अर्बनचा आहे किंवा हॅपी प्लॅनेटचा आहे तो अतिशय चिकट जेव्हा अगदी मेसी झालेलं असतं तेलकट प्रकारे तर ते साफ करायला खूप छान आहे. तर आता इथे किचन ओटा वगैरे साफ करून झाला, टाईल्स साफ करून झाल्या. आता जानू ऋतू ह्या जेवण खाली घेत आहेत तोपर्यंत मी पटकन भांडी साफ करून घेते. म्हणजे कसं सगळीच कामं हाताबरोबर पटापट होऊन जातात. जेवण देखील खाली घेऊन झालेले, किचन साफ करून होतो, भांडी घासून होतात. बघा प्रत्येकाने सगळ्या बाजूंनी थोडी थोडी कामं केली तर कामं व्हायला काही वेळ लागत नाही. पण एकाच माणसाने जर कामं करत राहिलं तर ते बिचारं एकटं थकून पण जातं, त्याला वेळही खूप लागतो आणि मग त्याची चिडचिड होते एकट्या माणसाची की तो बिचारा करून किती किती करणार ना. तर बघा अशा प्रकारे सगळं माझं आता जेवण झालेलं आहे, साफसफाई झालेली आहे. एकदा साधं सुधं जेवण, भाकरी, कढी आणि भात एवढंच आज आम्ही नाईटचं जेवण आमच्या बनवलेलं आहे. तर बघा ताईंनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? एकदम छान छोटासा सुटसुटीत व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा बरं का. आणि हो, आता मला नंतर आठवलं की आज कढी केली, दही संपलं, म्हणून आता मी इथे पहिलं दही लावून ठेवते. दही घरात नसलं की मग आम्हाला जमत नाही, कारण आम्हाला सारखं दही रोजचं डेली घरात लागतंच. काही ना काहीतरी आमच्या रेसिपी असतात, दही खाणं असतं, लस्सी देखील मी घरी बनवते, त्यामुळे मला दही फार लागतं. तर बघा मग अशा पद्धतीने माझा हा आजचा दिवस गेला. तर बघा ताईंनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.